दादा, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. खर तर खूप आनंदाचा दिवस जुन्नरवासी अनुभवणार आहेत. 16व्या शतकामध्ये अर्थात 1630ला छत्रपती शिवरायांचा जन्म राजमाता जिजाऊ यांच्या पोटी शिवाई मातेच्या आशीर्वादाने छत्रपती शिवराय हे किल्ले शिवनेरीला जन्माला आले. आणि मग इतिहास घडला. इतिहास एवढा मोठा घडला की 400 वर्षाची जी या देशावरची जी परकीय लोकांचं जे आक्रमण होतं, परकीय लोकांनी जी सत्ता ताब्यामध्ये घेतली होती, म्हणजे अफगाणिस्ताननी भारतावर आक्रमण केलं आणि देवगिरी पाडली. त्या देवगिरीचा रूपांतर नंतर 400 वर्ष आपण सगळे मंडळी ही गुलामगिरीमध्ये गेलो आणि अनेक सरदार हे दिल्लीच्या तख्ताच्या आश्रयाला गेले. परंतु या दिल्लीच्या तख्ताला ज्यांनी आव्हान दिलं त्यांचा जन्म या छत्रपती शिवरायांचा या मातीमध्ये झाला, शिवजन्मभूमीमध्ये झाला, किल्ले शिवनेरीवर झाला. आणि उद्याच्या 12 जानेवारीला राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. राजमाता जिजाऊंचं माहेर हे सिंदखेड राजा, जाधव कुटुंबातले या माहेरवासीन आणि भोसले कुटुंबाच्या या सासरवासीन. शहाजी महाराज आणि राजमाता जिजाऊंच्या पोटी एक सुंदर बाळ जन्माला आलं आणि त्यांनी हा एवढा मोठा इतिहास केला. खरं तर महाराष्ट्र राज्याची संयुक्त महाराष्ट्र राज्याची जेव्हा निर्मिती झाली त्या निर्मितीचा सुवर्ण कलश देखील महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी तो महाराष्ट्राचा सुवर्ण कलश राज्यामध्ये एवढे किल्ले असताना, राज्याभिषेक असलेला रायगड असताना, परंतु जिथे जन्म झाला त्या जन्माला अनन्य साधारण महत्व आहे म्हणून किल्ले शिवनेरीवर या संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीचा सुवर्ण कलश आणून त्या ठिकाणी पहिली मंत्रिमंडळाची बैठक घेऊन यशवंतराव चव्हाण साहेबांनी संपूर्ण सदन सबल गौरवशाली आणि वैभवशाली महाराष्ट्राची स्वप्न खरं तर या किल्ल्यावरून पाहिली. आणि या किल्ल्यावर जन्माला आलेले राजे, ज्या राजांच्या जन्माची माती खरं तर मागच्या कार्यक्रमामध्ये ती माती आपली अयोध्येला गेली.
अशा पद्धतीने एक मोठ्या पद्धतीचा इतिहास असणारी आपली ही जन्मभूमी. मग त्याच्यामध्ये अष्टविनायकाचे दोन गणपती असेल, रामकृष्ण हरी मंत्र मंत्र अनुग्रहाने दिलेले चैतन्य बाबा असतील किंवा संत तुकाराम महाराज असतील. आपल्याकडे धामणखेल वडज अशी कुलस्वामी खंडरायची मोठी खरं तर शक्तीस्थळं आहेत आणि जगातले सर्वात जास्त लेण्या या जुन्नर तालुक्यामध्ये आहेत. म्हणून या तालुक्याला पर्यटन तालुक्याने नावाजलं गेलं. कुकुडेश्वर असेल, त्या ठिकाणी खरं तर आपल्याला माहिती आहे की दुर्गादेवी असेल आंबे आत्मीची, त्या ठिकाणी सुकाळवेढीची आपली वळसुबाई असेल. अशा पद्धतीने आपला हा तालुका इतका सुंदर आणि या सुंदर तालुक्याला पर्यटनाच्या निमित्ताने जेव्हा दर्जा 2018ला आपल्याला शासनाने दिला, त्यावेळेला त्या शासनाच्या असलेल्या अष्टविनायकाच्या रस्त्याची निर्मिती असेल किंवा जेजुरी बेल्लाची निर्मिती असेल, याच्यामध्ये जे आपण अग्रेसर पाऊल टाकलंय, मग या तालुक्याला आपण पुढे नेत असताना पश्चिम भाग आणि पूर्व भागामध्ये एक समांतर पद्धतीची सर्वसामान्य जीवनाची एक चांगल्या पद्धतीची एक समानता आली पाहिजे म्हणून गोदरे या ठिकाणी 25 एकरची जागा श्रीमंत योगी स्मारक ट्रस्ट, सुवर्ण स्मारक ट्रस्ट या नावाने ही जागा त्या ठिकाणी घेण्यात आली. झांजरे परिवाराने ही जागा आपल्याला दिली आणि जवळजवळ 51 म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन, मग त्याच्यामध्ये 18 पगड जातीमध्ये सर्व ज्या जाती जमाती आहे या 51 मंडळीचा समावेश करून आपण एक सुंदर ट्रस्ट बनवली आहे. त्या ठिकाणी पहिल्यांदा जगातील सर्वात उंच पुतळा शिवरायांचा, खरं तर शिवराय आज 41 फुटाच्या वरती कुठेच नाही अख्ख्या जगात. अनेक बाकीचे पुतळे झाले, पण राजमान्य असलेले आणि ज्यांनी सर्वांच्या हृदयावर राज्य केले की खरं तर त्यांचं नाव घेतलं ना छत्रपती shivajimaharaj की, तर आपसुक जय येतं. आपसुक जय येणारे हे राजे आपल्या सर्वांचे, ज्यांनी महिलांचं संरक्षण असेल किंबहुना सर्वसामान्य माणसाच्या रयतेच्या शेतकऱ्यांच्या देठाला मी कोणाला हात लावून देणार नाही, अशा पद्धतीने ज्यांनी काम उभं केलं त्या छत्रपती शिवरायांचं सर्वात मोठा उंच पुतळा हा आता गोदरे या ठिकाणी होतोय. खर तर 250 फुटाची एक नॅचरल उंची आहे डोंगराची, त्याच्यावर 50 फुटाचा आपल्याला चौथरा आहे, म्हणजे 300 फूट झालं. आणि 111 फुटाचा हा पंचधातूचा आपला पुतळा हा जो उभा राहणार आहे 411 फुटावर, त्याचं वजन 200 टन आहे आणि विशेष म्हणजे तो पंचधातूचा आहे.
त्या पुतळ्याची 200 टनाची ताकद आणि स्वदेशी बनावट, खरं तर स्वदेशी बनावट म्हणजे आपण कुठेही चायना मेड वापरत नाही. आणि हा पुतळा एक वर्षाच्या आतमध्ये लोकार्पण करणार आहोत. उद्याच्या ह्या भूमिपूजन समारंभाला सन्माननीय युवराज छत्रपती संभाजी महाराज येत आहेत. संभाजी महाराज उद्या सकाळी 9 वाजता हेलिकॉप्टरने जुन्नरमध्ये येत आहेत. शंकरराव बुट्टे ह्या पटांगणावर हेलिपॅड केलेला आहे. हेलिपॅड उतरून मग ते वाजत गाजत त्यांचं आपण सर्व शिवभक्त स्वागत करून आपण त्यांना गोदरे या ठिकाणी घेऊन जातोय. तिथे जवळजवळ 51 ब्राह्मण आलेले आहेत. त्या 51 ब्राह्मणाच्या साक्षीने आणि छत्रपती युवराज संभाजी महाराज यांच्या शुभ हस्ते हा भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडतोय. पुढच्या 3 महिन्यामध्ये म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे की हा जो चौथरा आहे हा आम्हाला तिथीप्रमाणे जी शिवजयंती आहे त्या शिवजयंतीला आम्हाला खरं तर आम्हाला जे त्यांचं जे पाद्यपूजन आहे, शिवरायांचं पाद्यपूजन त्या पुतळ्याचं आम्हाला करायचं आहे. त्या पाद्यपूजनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री आपण त्या ठिकाणी बोलवणार आहे. आणि तदनंतर उरलेल्या 8 महिन्यामध्ये म्हणजे आपल्याला 12 महिन्याच्या आतमध्ये 100% संपूर्ण पुतळ्याचं अनावरण करायचं आहे. आणि आम्ही जी चर्चा केली, मग मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा केली आहे, देवेंद्रजीशी मी चर्चा केलेली आहे, आदरणीय संभाजी महाराजांशी आम्ही चर्चा केलेली आहे. आणि आमच्या सर्वांची इच्छा आहे की मात्र त्या लोकार्पण सोहळ्याला संपूर्ण भारताच्या व्यवस्थेचं काम ज्यांच्या खांद्यावर आहे त्या व्यवस्थेचे प्रमुख अर्थात पंतप्रधान आणि राष्ट्रपती या दोन्ही व्यक्तींना महाराष्ट्राचे राज्यपाल त्यांच्याबरोबर असतील आणि सर्व सन्माननीय असलेले महाराष्ट्राचे प्रमुख असतील, यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्याला हा पूर्णाकृती लोकार्पण सोहळा ह्या छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचा करायचा आहे. आणि तदनंतर मात्र एक वर्षानंतर हा कार्यक्रम संपूर्ण लोकार्पण झाल्यानंतर आपल्या त्याच खाली 25 एकरची जी मोकळी जागा आहे त्याच्यावर आपल्याला गोल्डन टेम्पल म्हणजे छत्रपती शिवरायांचं सिंहासनधारी सुवर्ण मंदिर बनवायचं आहे. त्याच्यामध्ये म्युझियम येईल, लेजर शो येतील, त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की आतमध्ये संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर येईल आणि महाद्वार तर शिवकालीन येईल. अशा सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण करायच्या आहेत, जेणेकरून पश्चिम भागातलं गोद्रगाव असेल किंबहुना खामगाव असेल, माणिकडोह असेल आणि पश्चिम भागातील जी सगळी गावं आहेत जुन्नरच्या लगतची, या सगळ्या गावांच्या आयुष्यामध्ये रोजगार निर्मितीची उंची वाढवता येणार आहे आणि रोजगारामुळे सर्वांच्या हाताला काम मिळणार आहे. पर्यटन देश विदेश आणि संपूर्ण जगभरामध्ये हा चर्चेचा आणि कुतूहलाचा विषय होणार आहे. त्यामुळे या कामामध्ये उद्याचं भूमिपूजन संभाजी महाराजांच्या हस्ते पार पडल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येकाने आपल्याला ज्या ज्या लोकांना जसं जसं शक्य होईल तसं तसं या शिवकार्यामध्ये आपण सर्वांनी आर्थिक मदत द्यावी. आर्थिक मदतीच्या जोरावर, कारण शिवराय आपल्या सर्वांचे आहेत, त्यामुळे याच्यामध्ये या शिवकार्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आपल्या सर्वांना QR code दिला जाईल, बँक अकाउंट सांगितलं जाईल. मागच्या 3 महिन्यापूर्वी आपण घोषणा केली सप्टेंबरमध्ये, पण आम्ही तोपर्यंत कुठल्याही गोष्टीचे शिवकार्यामध्ये मदत पाहिली नाही. कारण का, तोपर्यंत ही सगळी प्लॅनिंग चालली होती. प्लॅनिंग आता पूर्णत्वाला गेली आहे, ऍक्च्युअल कामाला सुरुवात होते आहे. उद्याच्या नियोजनामध्ये तिथे सर्व शिवभक्तांना आपण जेवण ठेवलेलं आहे. स्नेहभोजनाचा सर्वांनी आनंद घ्यावा ही माझी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तिथे आपले मर्दानी खेळ असणार आहे, तिथे आपले शिवकालीन तुतारी असणार आहे, शंख असणार आहे, सनई चौघडे असणार आहे, ढोल पथक असणार आहे. अशा सर्व असलेल्या दुमदुमणाऱ्या असलेल्या सर्व शिवकालीन व्यवस्थेचा आणि पूर्वीच्या काळाचा सगळा बाज सांभाळून आपण या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन केलेलं आहे. माझे हात जोडून सर्व तमाम जुन्नरवासियांना विनंती आहे की आपल्या गावाचा कलश तयार आहे. प्रत्येक गावाचा एक मंगल कलश, प्रत्येक गाव म्हणजे मग नारायणगाव असेल, वारुळवाडी असेल, गुंजाळवाडी असेल, आरबी असेल, पिंपळगाव असेल, कुरण असेल, वडगाव सानी असेल, चिंचोली असेल, वडज असेल, अशी पारुंडे असेल, बुचकेवाडी असेल, अशी सगळी गावं आंबे हातवीज पर्यंत, इकडून माळशेजच्या घाटाच्या मढ पासून, खुबी खिरेश्वर पासून तर इकडे 14 गावाचं मांजरवाडीचं टोक, तिकडे कावळ पिंपरी पासून तर इकडे आणे शिंदेवाडी, नळवणे पेमदरा, इकडे उत्तरेला असलेला आपलं सीतेवाडी पासून उंच खडक आणि इकडे आपलं आंबेगावांपासून चिल्लेवाडी पाचघर, असे सगळे जेवढ्या काही ग्रामपंचायती आहेत त्या प्रत्येक ग्रामपंचायतीचा मंगल कलश त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचं विधिवत पूजन सर्व ही आपली ब्राह्मण मंडळी करणार आहे. तो मंगल कलश घेऊन आपल्याला घ्यायला सर्व ग्रामस्थांनी यायचं आहे आणि सर्व ग्रामस्थांनी तो आपला कलश घेऊन जायचा आहे. तो कलश त्याच्यामध्ये आपल्या ग्रामदेवताची जी माती आहे त्या माती त्या कलशाने अर्धा अर्धा कलश भरून ती माती भरायची आहे, जेणेकरून ते कलश ज्यावेळेला आम्ही गोळा करायला येऊ आपल्यापर्यंत ते कलश घेऊन आम्ही ती संपूर्ण प्रत्येक कुलदेवतेची माती आपण त्या ग्रामदेवतेची माती आपण त्या सगळ्या ग्रामदेवतेची माती आपण 100% जे आता 2-2.5 ते 3 महिने जे काम चालणार आहे प्लॅटफॉर्मचं म्हणजे चौथऱ्याचं, जिथे छत्रपती शिवरायांचं स्टॅच्यू उभं राहणार त्याच्या त्या संपूर्ण असलेल्या त्या चौथऱ्यावर किंबहुना त्या असलेल्या प्लॅटफॉर्मच्या आतमध्ये ही सर्व देवांच्या आशीर्वादाची माती आपण त्याच्यामध्ये आपण खरं तर टाकणार आहोत किंवा त्याच्यामध्ये त्या भरीमध्ये ठेवणार आहोत. मला अतिशय आनंद होईल आपण सर्वांनी या शिवकार्यामध्ये यावं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जेवढे गड किल्ले आहेत तिथले सुद्धा मात्या आणायला आपण कलश पाठवणार आहोत. जिथे जिथे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची फार मोठ्या पद्धतीच्या लढाया झाल्या त्या त्या ठिकाणच्या सगळे माती आणायचा प्रयत्न आपण सगळे शिवभक्त करणार आहोत. मी बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल किंबहुना शिवभक्त असेल, या सर्वांना विनम्रपणे आवाहन करतो आणि जुन्नर तालुक्याच्या तमाम सर्व ग्रामस्थांना, जनतेला, शिवभक्तांना, गणेश मंडळ असतील, नवरात्र मंडळ असतील, या सर्वांना मी मनापासून विनंती करतो की आपण सर्वांनी सर्व कामं बाजूला ठेवून उद्या सकाळी मात्र 10 वाजता सर्वांनी गोंद्रे या ठिकाणी यावं आणि या शिवकार्याच्या असलेला ऐतिहासिक क्षण आपल्या डोळ्यामध्ये तो सर्वांनी सामावून घ्यावा. या ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार व्हावे, जेणेकरून हा सोहळा पाहायचा अभिमान तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या मनामध्ये आनंद द्विगुणित करून देईल. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी प्रत्येकाला त्या ठिकाणी निश्चितपणे विनंती करतो. या तालुक्याचे जेवढे पत्रकार आहेत, माझे सर्व पत्रकार बंधू असतील, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, खरं तर राज्यातली मोठी मीडिया सुद्धा त्या ठिकाणी येणार आहे. मी या सर्वांना मला मनापासून शिवभक्त या नात्याने आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि राजांच्या या भव्य दिव्य पुतळ्याचं आणि स्वराज्याच्या भगव्या ध्वजाचं उद्या जे आपण काम चालू करतोय हा सगळा सांगावा, संपूर्ण राज्यात आणि संपूर्ण देशात पाठवावा एवढीच विनंती करतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.